भजाया जनी पाहता राम येकू, करी बाण येकू, मुखी शब्द येकू, क्रिया पाहता उधरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. श्रीराम. श्रीराम हे समर्थांचे आराध्य दैवत. आपल्या आराध्य दैवताचे सतत स्मरण करावे, त्याचेच चिंतन करावे, त्याचेच गुण गावे असं आपल्याला सांगताना स्वतः समर्थ तसंच करीत आहेत. तुला सुद्धा एखादी गोष्ट हवी असली की तू कशी सतत तेच बोलत असतेस, हवं ते मिळेपर्यंत ध्यास धरतेस त्या गोष्टीचा. समर्थांना सुद्धा ध्यासच लागला आहे, पण कुठल्याही वायफळ गोष्टीचा नाही, तर श्रीरामांचा. समर्थांना ध्यास लागलेले आणि आपल्या सर्वांनाही त्याच रामाचा ध्यास लागावा यासाठी सतत ज्या रामांचे उदाहरण ते देत आहेत ते श्रीराम आहेत तरी कसे? श्रीराम हे एकबाणी एकवचनी आहेत. एकबाणी म्हणजे धनुष्यावर बाण लावून एकदा नेम धरला की तो अचूकच लागणार असा. म्हणजेच आपल्याला जे साधायचे आहे ते करण्यासाठी नेमकेपणाच हवा. अतिशय योग्य पद्धतीनेच ती गोष्ट करायला हवी. बघू जमलं तर करू, नाही तर सोडून देऊ, या शब्दांना आणि वाक्यांना काहीच अर्थ नसतो. जे काम करायचे ते उत्तमच करायचं. यावरून एक गंमत आठवली. आपले सतीश आजोबा कामासाठी जर्मनीत गेले होते. तिथल्या एका कंपनीतील जर्मन इंजिनियरशी कामाचं बोलत होते. बोलण्याच्या ओघात त्यांच्या तोंडून कामाचा दर्जा एक्सपोर्ट क्वालिटीचा असावा असे आले. त्यावर तो जर्मन इंजिनियर म्हणाला, There are no such grades in quality workmanship. Either it is quality work or it is a garbage. याचाच अर्थ एक तर ती वस्तू असते, नाहीतर तो कचरा असतो. जे करायचं ते उत्तमच, नाहीतर करायचंच नाही. एकवचनी म्हणजे एकदाच बोलणारा आणि जे बोलला त्या शब्दांना धरून राहणारा. अर्थात श्रीराम रघुवंशातले, त्या वंशाचे तेच वैशिष्ट्य होते. कैकेयीला दिलेले दोन वर पुढे राजा दशरथांनी मान्य केले, दिलेला शब्द पाळला. म्हणजेच बोलताना विचार करून बोलायला हवे. मला असं बोलायचंच नव्हतं, त्यातून चुकीचाच अर्थ निघाला, मला माझ्या बोलण्याचा पश्चात्ताप होत आहे, असलं काहीही बोलण्याची वेळच येणार नाही किंवा त्यासाठी खोटंही बोलावं लागणार नाही. एक खोटं लपवण्यासाठी 100 वेळा खोटं बोलावं लागतं आणि काय खोटं बोललो हे लक्षात ठेवावं लागतं. त्यासाठी कायम खरं बोलावं. आपल्या पुतण्यांना एका पत्रात समर्थ लिहितात, बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेणे तुम्हाला.
विवेक हा समर्थांचा लाडका शब्द आणि तो आपण सर्वांनी कायम करावा यावर समर्थांचा भर आहे. त्यामुळे याही श्लोकात शेवटी समर्थ विवेक करायला सांगतात. तुला याआधी कितीतरी वेळा श्रीरामांचे गुण, त्यांच्या गोष्टी आठवून बघ. भावांवरचे प्रेम असेल, वसिष्ठ आणि विश्वामित्रांनी दिलेली शिकवण असेल, रामांचा नम्र स्वभाव, वानरांकडूनही काम करून घेण्याचे कसब, हे सगळं आठवून आपणही प्रत्येक कामात नेमकेपणा आणण्याचा प्रयत्न करूया. चालेल ना? जय जय रघुवीर समर्थ.